काही कविता ना हृदयाचा ठाव घेणाऱ्या असतात. अगदी लहानपणापासून आपण ऐकत आलेली ही कविता, पण कधीही ऐकली तरी मन हेलावून सोडणारी आणि प्रत्येक वेळी जाणीव करून देणारी की आपल्या आयुष्यात सुद्धा असं कोणीतरी असायला हवं ज्याला आपण हे सांगू शकू. काय ऐकूयात. ओळखलत का सर मला पावसात आलं कोणी, ओळखलत का सर मला पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगेसर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगेसर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा.